नावाद्याला जाऊ द्यावं कलकत्ता येथे हॉस्पिटलमध्ये जी घटना घडली ती अतिशय वेदनादायक आहे मानवी आणि मनुष्याला अशामध्ये जर कुठल्या गरांचा कुठल्याही पद्धतीचा संस्काराचा भाग आपल्या हिंदुस्थानामध्ये नाही आपल्याला कल्पना आहे की कलकत्त्यानंतर आज बदलापूर या ठिकाणी देखील मुंबईच्या साडेतीन वर्षाच्या एका मुलीला आणि सहा वर्षाच्या मुलीला जे तिचं गुप्तांग आहे अशा ठिकाणी ज्या वेळेला तुला दुखायला लागलं नंतर घरी आईवडाने चौकशी केली आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यावेळेला लक्षात आलं की या लहान लहान मार्गांवर सुद्धा काही नरादाने अत्याचार केला आणि काय चाललं आहे अखंड भारतामध्ये तर हा सोन्याचा विचारांचा भारत या भारतामध्ये अशा कुठल्याही गोष्टी प्लेजदायी आहे दुःखदायी आहे आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला तुटलं आणि स्वरतेवर छापा घातल्यानंतर कल्याणची सुविधा त्यांची मुलगी खरंतर छत्रपती शिवरायांच्या छाप्यामध्ये आली आणि सरदारांनी ज्यावेळेला पेश केली त्यावेळेला महाराजांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये अखंड हिंदुस्तानची सगळ्यात मोठी दौलत ते असेल तर ती दौलत आहे आपल्या बहिणीचे आभ्रूप आणि आपल्या आया बहिणीचे आबरू आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये निलाम होऊन देणार नाही त्यांना साडी चोळी करून त्यांना पाठल्यामागं पाठवा आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सुरक्षित नेऊन त्यांना पोचवा अशा पद्धतीचा आदेश फरमान छत्रपती शिवरायांनी आपल्या असलेल्या राज्यकारभारामध्ये सर्वांसमोर ते उभं करून दाखव संपूर्ण जगाला हेवं वा वाटेल कृपना संपूर्ण जगाने त्याची नोंद घ्यावी अशा पद्धतीचा राजा काम करू शकतो हे पहिल्यांदा त्यावेळेला सोळाशेच्या कालखंडामध्ये इसवी सन सोळाशेच्या कालखंडामध्ये लोकांना अनुभवायच मिळतो आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं की आज ह्या छत्रपती शिवरायांच्या हिंदुस्थानामध्ये होतंय काय चाललंय काय अमानुष पद्धतीने नाराजम जे वागतात त्यांना जात नाही धर्म नाही पक्ष नाही प्रांत नाही मानवतेला हा कलंक आहे आणि म्हणून अतिशय शांततेने कुठेही आवाज न करता साध्या मोबाईलचे रिंग सोड वाजता हा मोर्चा कमी शॉर्ट नोटीसमध्ये दुपारी तीन साडेतीन वाजता मनामध्ये आलं की गृह खात्याला या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि अखंड गृह खात्याला मग ते भारताचं गृह असेल किंवा राज्याचं गृह खातं असेल या लोकांनी कोणत्याही परिस्थितीत कायदे आहेत आपल्याकडे फक्त ते कडक करा ज्या लोकांवर अशा पद्धतीचा संवेशन झाला असेल किंवा गुन्हा दाखल झाला असेल याची चौकशी करून जो गुन्हेगार सापडेल त्याला जन्मठेप न होता फाशी व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत तमाम जुन्नरकर जुन्नर वासियांच्या वतीने इथे सन्मान्य दादा असतील किंबहुना हे जुन्नर वासी असतील अलकाताई फलपाकर या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व असलेले रहिवाशी तीच भावना घेऊन आज आहे विशेष म्हणजे आज आदिवासी पाड्यातली मुलं आणि मुली इथं आलेली खाली त्यांनासुद्धा अतिशय वाईट वाढलं ही गंभीर गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेबांनी जी घटना तयार करून दिली त्या घटनेचा अर्थ असा आहे की सर्वसामान्य जनतेचं संरक्षण व्हायला पाहिजे आणि मुलींना सावित्रीबाईंनी एवढा पुढाकार दिला आता शिक्षणाचा पुढाकार मिळाला आहे आणि मिळालेल्या पुढाकाराचा अर्थ असा आहे की त्या कितीही वाजता तरी घराच्या बाहेर जरी निघाल्या तरी त्यांना स्वातंत्र्य पद्धतीने वागता आलं पाहिजे काही काही लोक चेष्टा करतात म्हणतात की मुलींनी कशाला निघायचं सहाच्या पुढे बाहेर सातच्या पुढे बाहेर म्हणजे कुणाची मोगलाय मानली काय ते की महिलांना जर आपण अशा पद्धतीचं रिस्ट्रिक्शन द्यायला लागलो तर, लाग तर स्वतंत्र भारताचा अर्थ काय होतो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा अर्थ काय होतो डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा अर्थ काय होतो सावित्रीबाईंच्या विचारांचा अर्थ काय होतो विवेकानंदांच्या संस्कृतीचा अर्थ काय होतो आणि या सगळ्यांचा जर अर्थ जर तुमच्या आमच्या मनामध्ये जर समजा तो निर्भीडपणाचा असेल तर ती निर्भीडता आम्हाला हवी आहे एकही माता भगिनीचा अत्याचार आणि पुढच्या कालखंडामध्ये हिंदुस्थान सहन करणार नाही हा जाहीर निषेधाचा मोर्चा मुख मोर्चा आणि त्याचं निवेदन आम्ही ह्या पुणे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय पंकजी देशमुख यांना पाठवलेलं आहे त्याच्यासाठी अवथर साहेब जी इथे पी आय आहे पोलीस स्टेशनचे यांच्या माध्यमातून ते आम्ही त्यांच्या हातामध्ये देऊन याची दखल घेतली जावी आणि गृह कार्यालयाचं निवेदन जावं आम्ही सगळी मंडळी शिवभूमीतले आहोत शिवभूमीच्या वतीने खरंतर या वंदनीय भूमी आहे याच्यातून जो सर आदेश शिकतो तुझा आदेश नाही सर आदेश त्या सर आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि या सर्वसामान्य जनतेच्या असलेल्या मागण्या आहेत त्या मागणीला शिक्कामोडतं व्हावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशीपासून कोणी वंचित राहणे फाशी हे व्हायलाच पाहिजे अशा नानाजाबांना ज्या जास्तीत जास्त भाषे भाषी होत गेल्या तर मला असं वाटतं की हे प्रमाण किंबहुना हा उद्रेक किंबहुना सर्वसामान्य असलेल्या महिलेंना किंवा मुलींना त्या पद्धतीचं कुठल्याही बाबतीतलं त्या ठिकाणी आपल्याला अनादर किंबहुना भीती वाटणार नाही अशी भावना व्यक्त करतो यांच्याबद्दल एक घटना घडली तर या कृकत्त्यातल्या आमची महिला वगैरे त्याच्यामध्ये त्यांचा खून झाला त्याच्याप्रती सद्भावना व्यक्त करतो प्रति श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ज्या मुलींवर अत्याचार झाला छोट्या छोट्या त्यांनाही परमेश्वर कृपेने त्यांना लवकरात लवकर परमेश्वर त्या सगळ्या असलेल्या त्यांच्या मनावर आघात झाला आहे लहान मनावर आघात झाला आहे त्या आघातातून बाहेर पडून त्या नरादाबांना फाशी हो व्हावी अशी पोलिस स्टेशनच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून गृह खात्याच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे जे काय प्रत्येक राज्याचे गृहमंत्री आहे कडक आदेश करावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय श्री